बघा आता इथे बघा, आपण इथे यावर सोडवलेली उदाहरणं जी आहेत पुस्तकातली त्याचा अभ्यास करू. आता उदाहरण क्रमांक 1 इथे काय आहे, एक्स वर्ग अधिक 10 एक्स वजा 7 बरोबर 0 या वर्ग समीकरणामध्ये विवेचकाची किंमत काढा. म्हणजेच आता आपल्याला काय करायचं आहे की जे समीकरण दिलेलं आहे त्या समीकरणाची तुलना आपल्याला ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0शी करून घ्यायची आहे. मग ही तुलना केल्यानंतर आपल्याला ए, बी आणि सीच्या किमती मिळतील. मग आता आपल्याला ए, बी, सीच्या किमती काय मिळाल्यात बघा, ए बरोबर 1, बी बरोबर 10, सी बरोबर वजा 7. आता या किमती आपल्याला काय करायच्या आहेत, बी वर्ग वजा 4 ए सी यामध्ये ठेवायच्या आहेत आणि उत्तर काढायचं आहे. मग बघा आता 10 बी वर्ग म्हणजे काय, बीची किंमत इथे आपल्याला 10 दिसतीये म्हणून बीच्या ठिकाणी 10ची किंमत ठेवायची आणि 10 ही किंमत ठेवायची आणि बीचा वर्ग आहे म्हणून 10चा पण वर्ग करायचा. त्याचप्रमाणे वजा 4 गुणिले सी किती आहे, 1 आहे, गुणिले ए किती आहे, 1 आहे आणि सी गुणिले सी किती आहे, वजा 7 आहे. मग 10चा वर्ग इथे आपल्याला काय मिळतो, 100 मिळतं आणि 4 7 28 आणि वजा वजाचा गुणाकार केल्यावरती ते येतं अधिक 28, म्हणून यांची बेरीज केल्यावर आपल्याला मिळते 128. आता विवेचक, आता उदाहरण दुसरं बघा, विवेचकावरून समीकरणाच्या मुळांचं स्वरूप ठरवूयात आता आपण. म्हणून 2x वर्ग, उदाहरण बघा आता काय आहे, 2x वर्ग वजा 5x अधिक 7 बरोबर 0. मग आता उकल कशी करणार, तर 2x वर्ग वजा 5x अधिक 7 बरोबर 0ची तुलना काय करायची आपल्याला, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0शी करून घ्यायची. मग आता आपल्याला किमती काय मिळत आहेत बघा, ए बरोबर 2, बी बरोबर वजा 5, सी बरोबर 7. मग आता बी वर्ग वजा 4 ए सीमध्ये या किमती ठेवून घेतल्यानंतर आपल्याला काय मिळतं, वजा 5चा वर्ग वजा 4 गुणिले 2 गुणिले 7, 5चा वर्ग 25 बरोबर 5चा वर्ग 25 वजा 4 दुने 8 साती 56 आणि 56मधून 25 गेल्यावरती 31 राहतात आणि चिन्ह मोठ्या संख्येचं, म्हणजेच हे काय आपल्याला मिळते, बी वर्ग वजा 4 ए सी हे काय आहेत, लहान आहे, म्हणजे डेल्टा हा काय आहे तो लहान आहे कुणापेक्षा, शून्यापेक्षा, म्हणजेच ही काय आहे, म्हणून ही वर्ग समीकरणाची मुळे वास्तव नाहीत असं आपण म्हणू शकतो. आता इथे दुसरं उदाहरण बघा यातलंच, एक्स वर्ग अधिक 2x वजा 9 बरोबर 0. आता याची उकल करताना ह्या समीकरणाची तुलना आपल्याला ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर करून घ्यायची. मग आता इथे आपल्याला काय मिळणार आहे, इथे बघा आपल्याला एची किंमत इथे त्यांनी काय सांगितलेली आहे, इथे त्यांनी रिकाम्या चौकटी दिलेल्या आहेत आणि आपल्याला काय करायला सांगितले त्यांनी, आता याच्या किमती भरायला सांगितलं त्याच्यामध्ये आणि त्यानुसार आपल्याला ते उदाहरण त्यांनी सोडवायला सांगितलं. मग आता इथे रिकाम्या चौकटीत एमध्ये काय येणार आहे आपल्याला? 1 येणार आहे. तो 1 काय येणार तर एक्सला इथे सहगुणक कोणीच नाही आहे, एक्स इथे एकटा आहे. मग एकटा जेव्हा एक्स असतो तेव्हा काय असतो, त्याला सहगुणक हा 1 असतो कायम, हे आपल्याला माहीत आहे. मग बीची किंमत इथे 2 आहे का 2 आहे तर इथे ह्या एक्सला सहगुणक 2 आहे म्हणून बीची किंमत इथे त्यांनी 2 दिलेली आहे. आणि सीची किंमत इथे काय आहे वजा 9, का तर इथे सीची किंमत वजा 9. आता ह्या जेव्हा किमती आपण लिहून घेतल्या, आपली तुलना झाली ह्या समीकरणाबरोबर, त्यावेळेला आता आपण काय करायचे, बी वर्ग वजा 4 ए सीमध्ये या रिकाम्या चौकटींमध्ये ह्या सगळ्या किमती लिहून घ्यायच्या. त्याप्रमाणे आपण इथे बघा गणित कसं लिहिलं आहे, 2चा वर्ग वजा 4 गुणिले 1 गुणिले कंसामध्ये वजा 9. मग आता 2चा वर्ग किती येतो 4 आणि इथे वजा 4 आणि वजा 9चा गुणाकार येतो अधिक 36 आणि 4 अधिक 36 म्हणजे येतात 40. मग आता इथे बघा त्यांनी सांगितले बी वर्ग वजा 4 ए सी हे मोठे आहेत कोणापेक्षा, शून्यपेक्षा, का तर त्याची किंमत डेल्टाची किती आली आपली 40. म्हणजे यावरून आपण काय म्हणू शकतो, वर्ग समीकरणाचे मुळे वास्तव व असमान आहेत. आता आपण हे उदाहरण क्रमांक तिसरं बघू, ते कसं सोडवलं आहे ते. यामध्ये बघा 3 वर्गमुळात 3 एक्सचा वर्ग अधिक 2 वर्गमुळात 3 एक्स अधिक 3 वर्गमुळात 3 बरोबर 0. आता याची तुलना काय करायची आपल्याला, ए एक्स अधिक बी एक्स, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0शी करून घ्यायची. मग आता इथे ए काय आलेला आहे वर्गमुळात 3, बी काय आलेला आहे 2 वर्गमुळात 3 आणि सी आला आहे वर्गमुळात 3. मग आता या किमती बी वर्ग वजा 4 ए सीमध्ये ठेवून घ्यायच्या, म्हणून 2 वर्गमुळात 3चा वर्ग वजा 4 गुणिले वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3. आता इथे 2चा वर्ग किती येतो 4 आणि वर्गमुळात 3चा वर्ग 3 म्हणून 4 गुणिले 3 वजा 4 गुणिले 3, 3 कसे आले तर वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3चा गुणाकार येतो 3, म्हणून 4 त्रिक 12 वजा 4 त्रिक 12 येथे येतं उत्तर 0. म्हणजेच ही मुळं काय आहेत वर्ग समीकरणाची, वास्तव आणि समान आहेत.